श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची लीला तर अगाध आहे. ज्या भक्ताने मनापासून स्वामींच्या सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. निस्वार्थ भावनेने केलेली भक्ती आणि निशंक मनाने केलेली भक्ती नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचत असते. मग तुमची भक्ती किती आहे हे महत्त्वाचं नाही, तुम्ही भक्ती किती करता आहे हे महत्त्वाचं आहे. एखादा खूप भक्ती करतो आहे परंतु स्वामींजवळ पोहोचायला उशीर लागतो, कारण त्यांच्या मनामध्ये स्वार्थ असतो. स्वार्थापोटी केलेली भक्ती, एखादी गोष्ट हवी आहे म्हणून जर भक्ती करत असेल तर स्वामींजवळ पोहोचायला उशीर लागत असतो. परंतु जरी स्वार्थापोटी जरी एखादा भक्त स्वामींच्या सेवेमध्ये आला, परंतु भक्ती करत असताना माझे स्वामी जे काही करतील ते योग्यच करतील, कधीच माझ्या आयुष्यात चुकीचा निर्णय घेणार नाहीत, या संकटातून या दुःखातून मला स्वामी नक्कीच बाहेर काढतील हा विश्वास जर असेल आणि त्या स्वार्थाचा किंवा त्या संकटांचा विचार न करता निस्वार्थ भावनेने भक्ती करत राहिले तर त्या संकटातून नक्कीच स्वामी बाहेर तर काढणारच, त्याचबरोबर सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. आणि असेच स्वामींचे अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर झालेले आहेत. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. तर त्या ताईंचे नाव हे शुभांगी अरविंद वीरभद्रे आहे आणि त्या राहणाऱ्या कल्याण येथील आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत ते खरोखरच खूप सुंदर आहेत. जिथे विश्वास असतो ना तिथे स्वामींना यावंच लागतं आणि तेव्हा स्वामींचे अनुभव असे बनत असतात. खूप सुंदर असा अनुभव ताईंचा. ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हॅलो.
हं, बोला ना.
अहो मी नाही का तुम्हाला मागे एक सांगितलं होतं बघा, मला दिसत नाही, मी काय करावं लागेल मला बघा, मी तुम्हाला बोलली होती बघा एकदा.
हं.
ते आठवलं का?
हा, बोला ना ताई.
ते मला दिसत नाही, मी माझा मुलगा जेलमध्ये आहे असं सांगितलं होतं बघा.
हं, हं, हं.
तर म्हटलं नाही का मी कोणती सेवा करू करून, तर तुम्ही म्हटलात ना ते पारायण वगैरे करावं लागेल, तर मला दिसत नाही ना तर मी ते करतच नाही. पण कसं माहिती आहे का, ते मी फक्त हे तारक मंत्र वगैरे बोलते आणि हे काय 11 माळी वगैरे जप वगैरे करते. एवढी माझी तब्येत खराब होती ना, एवढी तब्येत खराब होती ना तेव्हा म्हणजे मला काही सुचत नव्हतं. म्हणजे मी पूर्णपणे अशी एकदम लीक झाली होती, लीक
हां.
त्यावेळेस. आता जेव्हापासून मी ती करते ना तेव्हापासून तब्येत तर आहे ठीक माझी, पण कसं म्हणजे असं प्रचिती वगैरे काही तर देत नाही, पण असं म्हणजे जीवाला माझ्या बरं वाटते, पण चांगलं वाटतं.
हं. हां. अरे वाह!
नाहीतर मी पूर्णपणे अशी झालेली ना, पूर्ण घाबरून गेलेली. मुलगा पण जेलमध्ये आहे आणि माझी डोळ्यांचे प्रॉब्लेम, आणि तेव्हा तेव्हा कसं म्हणजे पूर्ण लईच झालेली, म्हणजे पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण माझे म्हणजे जाणारच होते डोळे.
हां, हां, हां.
तर त्यांनी माझे वाचवले जो डोळे जरा, म्हणजे आता मला थोडं दिसते, नाही तर बापरे माझे गेलेच असते, डोळेच गेले असते त्यावेळेस, पूर्ण गेले असते डोळे माझे.
अरे बापरे! हां, हां. ताई तुम्हाला तुमचं नाव सांगायचंय का हो?
माझं नाव शुभांगी अरविंद वीरभद्रे.
हां, हां, हां. आणि राहता जिल्हा, राहता ते ठिकाण, जिल्हा, तालुका काय सांगायचंय?
कल्याण बापगाव.
कल्याण.
हां, कल्याण बापगाव.
हं, हं, हं. मग अजून काय आले अनुभव?
तर असे म्हणजे येतात ते असे असे म्हणजे केस कशी चालूच होत नव्हती ना, ठप्प झाली होती केस, एकदम ठप्प झालेली.
हां, हां.
कोण म्हणजे विटनेस वगैरे येत नव्हती, काही नाही. ते आता विटनेस वगैरे यायला लागले, त्यांची पण बोली चांगली यायला लागली, ते लोक पण बोलतात म्हणजे चांगलं, म्हणजे चांगली म्हणजे हे करतात, ते सपोर्ट करतात आम्हाला ते लोक.
हां. अरे वाह!
म्हणजे आता अजून पूर्ण नाही झालेली केस, अजून दोघं येणार आहेत, ते कोण पोलीस आणि डॉक्टर येणार आहेत, तेच लोक अजून नाही यायला लागले. बाकी जे दुसरे गॅरंटर होते ना ते आले, त्यांनी सगळं दिली स्टेटमेंट चांगली दिली.
हं. हां, हां. हां.
आणि मुलगा माझ्या बरोबर इतका भांडायचा ना, इतका भांडायचा ना, भरपूर भांडायचा. त्याचं माझं पटतच नव्हतं अजिबात.
का बरं?
काय माहिती पहिल्यापासून पटतच नव्हतं त्याचं माझं. ते मला बघितलं ना की त्याला लय राग यायचा, इतका राग यायचा ना, माझ्याशी बोलायचा बी नाही आणि भांडणच करून बोलायचा.
अरे, अरे!
आता तो इतका शांत झालाय ना, आता काही भांडणं वगैरे करत नाही. आणि तो आता जेलमध्येच आहे ना अजून, तर तो बोलतो माझ्याबरोबर, चांगला बोलतो आता.
हां, हां.
ते जेव्हापासून मी त्या हे बोट करते ना तेव्हापासून.
हां, हां. हं.
बाकीचं तर काय मी अजून नाही केलं फक्त.
हं.
आणि हे ऐकते ना मी अनुभव वगैरे, त्याच्यामध्ये ते सांगतात ना तुम्ही की त्याच्याबरोबर हनुमान चालीसा बोलायचं, परत ते काय ते
हां, हां.
घोळ सरा ते काय बोलायचं ते बोलते बघून शनी, येत तर नाही मला बोलायला एवढा अवघड शब्द, पण बोलते तसंच कसं कसं आपलं बोलते.
हां, हां. हां, हां, हां.
पण आहे जरा ठीक आहे माझं. म्हणजे म्हणजे पूर्ण मी जशी झालेली ना ताई, काय सांगू, मी पूर्ण अशी म्हणजे आतापर्यंत माझे डोळे तर गेलेच असते, पण बिछाना पण सोडला नसता मी.
बापरे! ताई तुम्ही काय काय सेवा करता ताई?
मी काय नाही म्हणजे हे ते काय ते हे काय हे नाही नाही, ते नाही मला एवढं नाही दिसत ना.
स्वामी चरित्र सारामृत. तारक मंत्र.
हां हां ते
तारक तारक मंत्र आणि नामस्मरण करता का?
हम्म, हम्म, हम्म. ते पण मला ना तारक मंत्र येतच नव्हतं, पहिलं येतच नव्हतं बोलायला. मी मोबाईलवरून लावूनच हे करायची, बोलायची, त्याच्याबरोबर बोलायची मी.
अरे वाह! हां. हां.
एक दिवस असा आला ना, शनिवार बघा होता शनिवार, आणि त्या शनिवारी मी बसली होती, सून वगैरे लेक वगैरे गावी गेली होती आणि मी बसली होती ते बोलायला.
हां. हां.
आणि ताई तुम्हाला काय सांगू, असं माझ्या डोक्यात बसलं ना ते तारक मंत्र, तर मी स्वतःच बोलली ते.
हां. अरे अरे वाह!
येतच नव्हतं मला, मी स्वतःच बोलली. मी म्हटलं बापरे असं कसं काय, मला येतच नव्हतं, अवघड शब्द होते ना, येतच नव्हतं.
हां.
आता 2-3 महिन्यापासून मी बोलते, मला येतच नव्हतं. पण शनिवारचा दिवस असा होता ना, तो मला ना पटकन मी पटापटा पटापटा पटा बोलली. आणि आता मी मोबाईलवरती नाही बघत, मी आता स्वतःच बोलते ते मी.
अरे वाह!
पहिले 11 वेळा बोलायची,
हां, हां.
आता स्वतः मला यायला लागलं ना, मग मी 21 वेळा बोलते.
हां, हां. स्वामींना तुमच्याकडून पाठ करून घ्यायचा असेल.
हो हो हो, घेतलं घेतलं मी.
त्याच्यामुळे लगेच लक्षात आलं तुमच्या.
हो हो हो.
अरे वाह!
आणि आहे म्हणजे तब्येतीने पण म्हणजे सारखी दुखण्यात दुखण्यात दुखण्यातच राहायचे. म्हणजे मी दादरला भाजी विकते ना, मी 2 वर्ष झालं डोळ्यांमुळे मी जातच नाही.
हां, हां. हां, हां.
तर आता जरा ते डोळे थोडे थोडे माझे बरे झाले पण हा ताई, मला मी तर पूर्ण आंधळी झाली असते. जेव्हा तुम्हाला फोन केला होता ना तेव्हा मी पूर्ण आंधळीच होती, मला काहीही दिसत नव्हतं, काहीही दिसत नव्हतं.
बापरे!
पण आता आहे थोडं बाहेर वगैरे जाते, पण वाचायला वगैरे एवढं नाही जमत.
हां, हां. हां, हां.
पारायण वगैरे जरा मोठंच असते ना पुस्तक, तर मला नाही जमणार एवढं.
हो ना. हो ना, हो ना.
हे तर
मग तुम्ही डोळ्यांसाठी दवाखान्यात वगैरे गेला होता का?
नाही, म्हणजे माझ्या डोळ्यांचा प्रॉब्लेम कसा आहे माहिती आहे का, जो डायरेक्ट जो बघतो ना आपण, तो पडदा खराब झालेला आहे.
हां.
तो डॉक्टरने सांगितलेलं आहे की तुमच्या डोळ्याला काही नाही होणार, तुमचे डोळे जाणार,
अरे बापरे! अरे बापरे!
असं सांगितलेलं.
तरी पण स्वामींनी डोळे म्हणजे दिसायला सुरुवात झाली ताई.
सुरुवात केली, हां सुरुवात केली.
अरे
बरोबर सुरुवात केली.
किती छान ताई.
हां. पण मी माझ्या तब्येतीनुसार मला इतकं त्यांचा अभिमान वाटतोय ना की बापरे, की माझी तब्येत ना मी सारखी अशी पडूनच राहणार खाटेवरती, बेडवरती सारखी पडूनच राहणार की मला दम्याचा प्रॉब्लेम, परत अंग थकल्यावानी आणि म्हणजे म्हणजे मनच नाही.
हां. हां, हां. हां.
तर पोरगा पण जेलमध्ये, त्याच्या टेन्शनमध्ये एवढी होती ना, एवढी होती ना, काय होईल काय नाही, काय होईल काय नाही, मार्ग निघतच नव्हता.
हां, हां.
पण हळूहळू स्वामींनी ते माझं केशीचा निकाल लावत चालले ते.
अरे वाह! स्वामींचा खूप मोठा आधार आहे ना ताई.
हो हो, भरपूर भरपूर भरपूर, बापरे.
हं.
पण आणि मी काल आहे ना पहिल्यांदाच गेली 2 वर्षातून पनवेलला गेली होती.
हां, हां.
तिकडे ना महापरडा म्हणजे सवासणी वगैरे घालणार होते ना ते लोक.
हां, हां, हां.
आणि सुनेला सवासणीला बोलवलं आणि माझ्या हातावर माळपरडी आहे ना, तर माळपरडी घेऊन मी गेली होती भरायला.
हां. हां, हां. हां.
पण ते मला ना स्टेशनला, कल्याण स्टेशनला पण कबूतर दिसलं आणि पनवेल येताना पण हे पनवेल स्टेशनला कबूतर दिसलं. मी म्हटलं ना स्वामींना, म्हणजे स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला, तुमच्या डोळ्यांनी मला घेऊन जावा, तुमच्या डोळ्यांनी मला घेऊन या म्हटलं, मला पडून देऊ नका कुठं.
अरे वाह! अरे वाह!
आणि मला ना ते कल्याण स्टेशनला गेली तर कबूतर दिसलं, तर येताना पनवेल स्टेशनला आणि कबूतर दिसलं.
हां, हां. अरे वाह! <chuckles>
पडली नाही, काही नाही, काही नाही, व्यवस्थित गेली, व्यवस्थित आली. नाही तर मला पकडूनच न्यावं लागायचं या लोकांना.
अरे बापरे!
मी स्वतः गेली, स्वतः आली. म्हणजे त्याने असं
किती छान स्वामींनी चमत्कार केला ताई.
हो हो, केला केला केला.
हं.
3 महिन्यामध्ये एवढं माझं सगळं चालू झालं.
हां, हां, हां. तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ वगैरे घेता ना ताई बनवून?
हो, तीर्थ घेते, हो हो, तीर्थ घेते, सगळ्या अंगाला वगैरे लावते, पिते पण, म्हणजे माझं मी स्वतःच करते.
अरे वाह! हां, मग ते तारक मंत्राच्या तीर्थानेच झालं ताई व्यवस्थित.
हो, एकदम छान वाटलं मला पण.
हां.
एवढी मला असं वाटलं नाही की मी आता जगेल करून, असं नाही वाटलं होतं मला. तो मला जेव्हा मी फोन केला होता ना तेव्हा मला असं वाटलं नाही की मी जगेल म्हणून, की मी जगणार अशी शक्यच नव्हतं मला, एवढी मी कमजोर झालेली.
हां, हां, हां.
आणि आता पहिल्यासारखी.
मुलाच्या काळजीने आणि त्यात असा त्रास चालू झाला त्याच्यामुळे जास्तच त्रास व्हायला सुरुवात झाली ना.
हो हो हो. 2 वर्षात जास्ती त्रास झाला, पूर्ण खाटेवरच बेडवरच पडून राहिली.
हां.
मला उठता पण येत नव्हतं, म्हणजे उठायला मनच व्हायचं नाही की म्हणलं जाऊ दे, शरीर पण गेलं कामातून, ते पोराचं पण टेन्शन, मला आता काहीच आता शक्यच नाही कुठची गोष्ट, असं म्हणजे असंच माझं होतं.
हं, हं. हं.
पण झाले 2-3 महिन्यात जरा थोडी कवर झाली.
हां, हां. म्हणजे तुम्ही दवाखाना वगैरे चालू केला होता का ताई काय?
स्वामींनी. नाही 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 नाही, डॉक्टरनी पहिले हां.
काहीच नाही ताई? काहीच नाही?
नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच
अरे वाह! किती मोठा चमत्कार झाला बघा ना ताई.
नाही.
खूप लोकांना दवाखाना करून फरक पडत नाही.
नाही नाही नाही, दवाखाने मी पहिले भरपूर केले, डोळ्यांसाठी भरपूर केलेले, पण प्रत्येक दवाखान्यामध्ये मला हे सांगायचे की तुझे डोळे जाणार म्हणून, असं सांगायचे.
अरे वाह!
हो, असंच सांगायचे, तुझे डोळे नाही राहणार म्हणून.
आणि तुम्ही बेडवर म्हणाला पडून होते, मग ते कशामुळे काय झालं होतं का त्या डोळ्यांमुळे?
डोळे पण दिसत बी नव्हतं, पोरगा पण जेलमध्ये होता आणि शरीर पण साथ देत नव्हतं. असं म्हणजे थकवा सारखं, म्हणजे असं म्हणजे मला काही म्हणजे मनच कशावर लागायचं नाही. असं वाटतं देवा मला घेऊन जा, देवा मला, माझा काही जगून अर्थच नाहीये ना, जगण्याचा माझा काय अर्थ आहे, दिसत बी नाही, मुलगा बी तिकडे आहे, काही होत बी नाही, मी कामधंदा बी करू शकत नाही, मग काय माझा जगण्याचा अर्थ आहे ना, मला घेऊन जावा देवा तुम्ही, मला नका ठेवा. अशी मी रडतच बसायची, रडतच बसायची.
बाप!
आणि मग ते मी अनुभव वगैरे त्यांचे ऐकायचे ना.
हां, हां.
आणि मी तसं बघितलं तर ना 2 वर्षापूर्वीच अगोदरच मी मठामध्ये जात होती.
अरे वाह!
पण कसं आहे, हां जात होते मी, पण मी एवढं म्हणजे मनापासून ते म्हणजे असं म्हणजे हे सगळं मी ऐकलं नाही, अनुभव वगैरे नव्हते ऐकलेले मी, पण मी असं स्वतः जात होती.
हां.
पण एक दिवशी काय झालं, मठामधून मी आली आणि धंद्यावर बसली मी, भाजी विकते ना, धंद्यावर बसली मी.
हां. हां, हां.
आणि मग धंद्यावर बसता तिथे एक बाईक उभी राहिली होती.
हां.
तर ती बाईक आहे ना, त्याच्यावरती होतं भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ, त्यांचा फोटो पण होता.
हां.
आणि तो फोटो ना माझ्या धंद्याच्या पुढंच तो उभी होती ती बाईक.
अरे वाह!
तर मी ना त्या शिव्या घालत होती.
अरे वाह! का?
मी म्हटलं हा बाईकवाला कुठे गेला मेला, माझ्या समोरच गाडी लावली, मला गिऱ्हाईक कसं येणार काय येणार, असं मी त्याला शिव्या घालत होती मी की ही बाईकच काढत नाही म्हणून.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां.
तर ते माझ्या डोक्यामध्ये बसलं. आता मी म्हटलं नाही, स्वामी मला आले होते वाचवायला, पण मी त्यांचं मनावर घेतलं नाही आणि त्यांचं मी हे काहीच केलं नाही म्हटलं.
हो ना.
तेव्हा त्यांनी मला घरीच बसवलं 2 वर्षापासून.
हां, ते आले होते तुम्हाला सांगायला, की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, फक्त सेवेमध्ये ये.
हां हां हां, नाही मी गेली नाही, नाही गेली.
हां.
त्याच्यानंतर मग मी परत हे अनुभव ऐकायला ऐकायची ऐकायची परत द्यायची सोडून, म्हणलं जाऊ दे, काय खरं नसतंय काय नाही असं म्हणजे मग असं म्हणजे मी हे करायचे ना, तुळजापूरचं करायचे ना.
हं.
तर मी धंद्यावर जायची यायची तर मी बोलायचे ना, आई हाय मला नेणारी, आई हाय मला आणणारी, असं करून करून मी तिच्या भरोश्यावर मी जात होती येत होती.
हां, हां.
पण तिने माझे डोळे घालवले म्हणून ते माझा काही विश्वास नाही राहिला त्या गोष्टीवरती ताई.
हां. हां, हां.
त्या गोष्टीवर माझा विश्वासच नाही राहिला, कारण मी अंबाबाईला बोलायची ना, ती नेते ती आणते. पण जेव्हा माझे डोळे गेले ना तेव्हा मी विचार केला, नाही बोललं देव नाही आहे कुठे, कुठेच नाही आहे म्हटलं देव.
हां, हां.
मग तिने.
असं करत करत मग हॅलो.
विश्वास उडाला ना तुमचा देवावर.
हां, विश्वास उडाला, विश्वास उडाला. आणि घरामध्ये पण मला बोलतात ना की तू देवदेव करते, काय होतंय तुझं, काय नाही होतंय, तू कशाला देवदेव करते, काय नको करू, होतच नाही सगळं, उलट वेगळंच होऊन बसतंय असं असे बोलायचे.
हां, हां. हां, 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 हां.
त्यामुळं मी स्वामींना म्हणलं, स्वामी बघा मला तर असेच बोलतात की तुझं करतेस आणि तुझं काय होत नाही काय नाही, आणि तू काय उगाचच्या उगाच देवदेव देवदेव करत बसतेस. आता जर अंबाबाईला नावं ठेवलं तर म्हटलं तुम्हाला पण ठेवतीलच नावं, की मी तुमचं करते ना, एक तासभर बसून तुमचं मी करते ना, काय करायचं ते जसं होतंय तसं माझ्याकडून मी करते म्हटलं.
हो ना. हो. हां, हां, हां.
पण जर तुम्हाला जर नावं ठेवून घ्यायचं असेल ना तर तुम्हीच बघा म्हटलं, मी तर करेल तुमचं नाव घेईन, नामस्मरण करेन म्हटलं, तारक मंत्र बोलेन, पण जेव्हा नाही काही झालं ना तर तुम्हीच तुम्हालाच नावं ठेवणार म्हटलं सगळे, की ही असंच करते, असंच करते, असंच करते, हिला कुठला देव पावतो करून असं.
हं. हं, हं. हं, हं.
पण नाही, 2-3 महिन्यामध्ये ना मला एवढं चांगलं वाटलं ना. मेन तर माझी तब्येत चांगली केली, मेन तर तब्येत एवढी चांगली केली ना की मी बस मी असं कामधंदा करू शकते आता.
अरे वाह!
फक्त आता कसं जरा बाहेर जाता येत नाही डोळ्यामुळे, एवढं पण म्हणजे चांगलं नाही आहे, पण आहे ठीक आहे. पण
म्हणजे पूर्वीपेक्षा खूप चांगली परिस्थिती आहे.
खूप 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 चांगली आहे, खूप चांगली, हो खूप चांगली.
अरे. नाही, तारक मंत्र हा खूप म्हणजे तारून नेणाराच मंत्र आहे ना हो ताई. तारून प्रत्येक म्हणजे खूप आजारांवर तारक मंत्र काम करतो ताई. मी एवढे अनुभव ऐकते ना, खूप लोकांना खूप आजारातून तारक मंत्राने आणि नामस्मरणाने बाहेर काढलेलं आहे ताई.
हो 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 हो. गॅस तर एवढा होणार मला, गॅस तर इतका व्हायचा ना मला गॅस, मी एक चपाती खाल्ली ना की दुसरी चपातीला मी हातच नाही लावणार, एवढं माझं पोट फुगायचं ना, बस बापरे.
आणि आता तुम्ही हं. हां.
ते जेवण बी तुटलं, सगळंच तुटलं. आणि आता काय नाही, आता व्यवस्थित जेवण पण बरोबर जातं आणि व्यवस्थित सगळं जे काय आहे ते चालू आहे आता. म्हणजे असं वाटत नाही की माझं एवढं वय झालंय, म्हणजे माझं आहे 58 वय, असं म्हणजे वाटत नाही की माझं एवढं वय आहे करून, की असं म्हणजे चांगलं वाटतं असं.
हां. हां, हां, हां. अरे वाह! स्वामींनी खूप छान म्हणजे प्रत्येक संकटातूनच तुम्हाला बाहेर काढणार आहेत स्वामी ताई.
हो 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 हो. आणि मुलगा पण सुटेल असं तर आहेच आता.
हां, हां, हां. बरं झालं की हो स्वामींची लवकर कृपा व्हावी आणि तुमचा लवकर मुलगा बाहेर यावा ताई.
हो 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 तेच ना.
चालेल, चालेल. खूप सुंदर अनुभव आहेत ताई.
हो
चालेल, मी शेअर करते ताई हां.
हो हो हो. तर ते मोबाईलवरती कधी येईल मग ऐकायला ते मला?
चला. पुढं अनुभव आहेत ना ताई, येतील ना 2-4 4-5 दिवसात येतील ताई.
अच्छा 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 अच्छा.
हं. चालेल, चालेल.
हो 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 हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामी शक्ती पाठीशी असल्यानंतर असे सुंदर सुंदर अनुभव प्रत्येक भक्तांना येत असतात आणि असा विश्वास, अद्भुत असा चमत्कार हा भक्तांच्या आयुष्यामध्ये घडत असतो. म्हणजे स्वामी शक्ती काय आहे हे प्रत्येक गोष्टी दाखवून देणारा हा अनुभव आहे. खरोखरच या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला अनुभव जेव्हा शेअर होतो तेव्हा स्वामी तुम्हाला सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेत तेच अनुभव शेअर करायचे आहेत आणि स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. स्वामींचे सेवेकरी वाढवण्यासाठी जो तुम्हाला स्वामींनी अनुभव दिलेला आहे तोच अनुभव पुढे शेअर करायचा आहे आणि त्यामुळे स्वामींचे सेवेकरी आणि स्वामी हे कशा प्रकारे आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार करतात हे प्रत्येकाला समजेल. त्यामुळे तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिला तो अनुभव पुढे शेअर कराल आणि स्वामी सेवेकरी वाढवाल हीच तुमच्याकडून मी अपेक्षा करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.